Hello friends, welcome back to my
Yeah. Sometimes I get so mad, there's no controlling me. My thoughts get so bad, I'm like, I might grab a bat, I don't know. My wrath, my blood boils over like, oh God, here goes. I lost all feeling from my head to my toes. You said some shit that I can't let go, so just stay tuned for the rest of the show. So have you ever felt betrayed? Switches how you see things, realize something needs change. 'Cause I know you got me fucked up, let me show you what's up. 'Cause enough is enough. I'll take a face full of pavement just to make a statement. I know there's no turning back. Oh God, adrenaline wasted, so mad I can taste it. I know there's no turning back. I'll do what it takes, I ain't making mistakes like that. I'll bleed on your face to make you go take it back. I lose my shit, I go crazy when I'm mad. And Now you gon' wish you had shut the fuck up real bad. And now that I'm gone, yeah, I know there's no turning back. And now that I'm gone, yeah, I know there's no turning back. I don't fucking take smoke, I'ma poke a hole through you, choking's overdue. Come at me and you won't get any older, dude. Crack your holder too. Heating up inside of me, blood so violently, thanks for trying me. Now it's finally time to see how this rivalry becomes my dynasty. I know there's no turning back. Oh God, adrenaline wasted, so mad I can taste it. I know there's no turning back. I'll do what it takes, I ain't making mistakes like that. I'll bleed on your face to make you go take it back. I lose my shit, I go crazy when I'm mad. And now you gon' wish you had shut the fuck up real bad. And now that I'm gone, yeah, I know there's no turning back. And now that I'm gone, yeah, I know there's no turning back.
ही मेहंदी घरीच बनवायची आहे. ह्या मेहंदीचा कलर खूप गर्द आणि डार्क होणार आहे. तुम्ही पण ही ट्रिक एकदा ट्राय कराच. हाताला लावण्यासाठी, पायाला लावण्यासाठी ही मेहंदी खूप छान आहे. खूप छान डार्क कलर मिळणार तुमच्या हातावरती, पायावरती. इतका ह्या मेहंदीचा कलर डार्क आणि गर्द येतो, सगळे तुमच्याकडे बघत राहणार. 5 मिनिटं आणखी झाकून ठेवूया. जेवढे जास्ती जळणार चायपत्ती साखर तेवढाच आपल्याला गाढा अर्क मिळणार. तर बघू शकता इथे आता 5 मिनिटांनी बघितलं मी, तर बघू शकताय पूर्ण अर्क इथे उतरलेला आहे, जमा झालेला आहे साखर चायपत्तीचा आणि हा अर्कच आपली मेहंदी आहे. तर याला थोडं थंड होऊ देते मी. तुम्हाला पण ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, गरम याच्यावरती हात लावायचा नाही आहे, थंड होऊ द्यायचा आहे अगोदर आणि त्यानंतरच हा अर्क गाळून घ्यायचा आहे. जी जळलेली साखर चायपत्ती आहे ती गाळून घ्यायची आहे. तर बघू शकताय थंड झाल्यानंतर साखर चायपत्ती जळलेली मी इथे प्लेटमध्ये काढली आहे आणि आता हे चाळणीने गाळून घेऊया पूर्ण हा अर्क. तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण बघावी लागणार, पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार, तेव्हाच तुम्हाला कळणार की मेहंदी कशी बनवायची आहे. म्हणून म्हणते की व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुमची मेहंदी बनणार. काहीच कठीण नाही आहे, खूपच सोपी पद्धत आहे. तुम्ही हे एकदा ट्रिक ट्राय कराल ना, तुम्ही बाजारमधली मेहंदी घेणं विसरूनच जाल.
कढईमध्ये जेवढाही अर्क जळलेला होता तेवढाही अर्क मी इथे काढून घेतलेला आहे, बघू शकता. आणि हा अर्कच आपली मेहंदी आहे. तर याच्यामध्ये आणखी आपण ॲड करूया एक चम्मच मैदा. मैद्याच्या ऐवजी तुम्ही पॉन्ड्स पावडर पण घेऊ शकता, पण इथे मी मैदाच वापरत आहे. मैद्याने ह्या मेहंदीला आणखी गाढेपणा येणार आणि मेहंदीचा रंग गर्द आणि डार्क होणार, त्यासाठी इथे मैदाच वापरायचा आहे. जर तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही पॉन्ड्स पावडर घेऊ शकता. तर मैदा टाकल्यानंतर इथे छान मी मिक्स करून घेणार. थोडा मैदा आणखी ॲड करते. जसं की मी तुम्हाला सांगितले, Festival season स्टार्ट झाले आहे, आता येणार गौरी पूजन. तर गौरी पूजनला तुम्ही ही मेहंदी बनवून लावू शकता घरच्या घरीच. मेहंदीशिवाय आपल्या स्त्रीचा शिंगार अधुराच आहे. सण असू द्या किंवा कोणताही पार्टी, लग्न काही पण असू द्या, मेहंदी आपल्याला, सॉरी माझ्या म्हणण्याचा अर्थ हे आहे की मेहंदी आपल्या मेकअपचा एक हिस्साच आहे. तर बघू शकता मी अगोदर मेहंदी लावून घेतलेली होती. तर ही एक महिना झाला मी मेहंदी लावली होती, अशीच मेहंदी म्हणून मी लावली होती. आता ते सुटलेली आहे, मेहंदी निघाली आहे. ही मेहंदी आपल्या हातावरती लॉंग टायमापर्यंत राहते, एक महिना राहते आपल्या हातावरती. तर मी इथे तुम्हाला लावून पण दाखवत आहे बोटाला. जर आपल्याला आता बोटाला लावायची आहे तर सर्वात आधी आपल्याला इथे आउटलाईन करून घ्यायची आहे माचीसच्या काडीने. जर तुमच्या मेहंदी काढण्याची फिनिशिंग चांगली असेल तर तुम्ही डायरेक्ट बोटाने पण लावू शकता. मी बोटासोबत नखाला पण लावत आहे मेहंदी, मला नख पण डार्क करणं आवडते. घरच्याच या वस्तूने खूप सोप्या पद्धतीने तुम्ही डार्क गर्द मेहंदी घरीच बनवू शकता. इन्स्टंटली तुम्ही घरच्या घरीच मेहंदीचा कलर डार्क व गर्द करू शकता, तेही ही ट्रिक सोपी ट्रिक वापरल्याने. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असणार, युजफुल हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुमच्या एक एक लाईकने मला खूप सारी मोटिवेशन आणि सपोर्ट मिळते. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.